आता झालंय मस्त असं. आमच्या श्वेताने केलंय डेकोरेशन, छान केलं बरं का, मस्त केलं. आता वाजले 5:15 आणि आता आम्ही हळद कालवतोय, मिक्स करतोय. जे आता नवरदेवाला जी हळद लावायची आहे त्यासाठी चालू तयारी.
मम्मी, ते फुलांनी नाव पण टाकता ना, ते पण टाकायचं.
आता ही जी हळद पावडर आहे त्यात आपण चंदन पावडर मिक्स करतो, म्हणजे यांनी रॅशेस होणार नाही किंवा ॲलर्जी होणार नाही. फॅन बंद कर ग मामी, फॅन बंद करा.
दादा फॅन
वरचं वरचं एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आणि ते लाईटचं बटन दाबा, खालचं दाबा कोणतं.
पाणी नाही टाकायचं.
गुलाब पाणी पण टाकते.
गुलाब पाणी नाही आलं.
निनावरची टकली ना मामाची.
अजून आणा गुलाब पाणी.
बरं बी असं नाही मला ते बाहेर ते नाही ते नाही. आवाज दिला तर बंदच होतं. चालू करीन ते लाईट असून एक अडचण यायची.
लावायची कोण स्पीकर ते यायला सांग ना दादूला.
माझंच लावलं होतं ना त्यांनी.
ए दादू नावाचा कोण आहे?
थोडं द्या टाकून.
मोबाईलवर लावता तर याला म्हणा, शुद्धला म्हणा, लाव येत असं.
नको, बस झालं.
ए, अगं लय कोरडं.
नाही नाही, बस झालं.
नाही बस, पातळ.
लय पातळ नाही चांगली. ही अशीच लागते.
लावा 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 लावा. डीजे लावा, वाजू द्या वाजू द्या. नाही तर काय सगळं मुक्या मुक्या असून.
दीदी पदार्थ पाय तुझा माग.
तुझं झालं?
झालंय का? हा, तिकडे देऊन ठेव.
आणि पाता नाही
नाही झालं, बरोबर झालं.
नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर झालं.
बरोबर झालं.
थोडासा शिक्का, थोडासा.
नाही, ते नंतर ज्यावेळी करू ना तेव्हा शिपका देऊ, आता नका देऊ.
हा, होईल, बरोबर आहे. आता बरी आहे अशी.
ज्यावेळी आपण कालू येऊ ना परत, त्याच्या आधी थोडस
तेव्हा टाकायचं क्लिअर नाही, ते ना पूर्ण पातळ झालं, मग ते सगळी अशी एका साईडला होईल.
वहिनी एक तांब्या द्या ना.
बरोबर झाली. कुठे गेल्या वहिनी? हे नको आणू बाला पाणी. नको नको.
तांब्या द्या ना वहिनी. तांब्या रिकाम.
काय
मम्मी.
आता मेहंदी झाली, मेहंदीच मस्तपैकी आता हळद आपली झाली मिक्स करून. अरे ते गाणं नाही बोलायचंय, गाणे लावा.
लावायचं लावू का?
चल, आणि आता आमची श्वेताताई आता डेकोरेशन करणार आहे.
हा ना.
ये.
कोणते गाणे लावू? कोणते गाणे? आपले लावू का बाबा?
दे रे इकडं चालते माझ्या.
हा?
दे दे इकडे. कोणता ए ताराचंद, कोणता मोड बंद करायचा?
शेवटचा राहिला.
मम्मी, ते बघ किती मोठं.
ए नानाला आवाज दे गं, चालू करून दे म्हणून.
आहे का ते इथे आहे?
पप्पा नाही.
नाही नाही, पण ते माईकलाच लावायचं आहे ना.
पप्पा नाही, पप्पा घरी गेला. माईक नाही लावायचं.
काय म्हणतो मागाशी दादू?
ते फोनला.
माईक ते गाणे लावायचं, मोबाईल लावून द्यायचा, ते माईक जवळ ठेवायचं.
हा, त्यालाच USB
म्हटलं
2 नंबरचा.
अशी लावायची ना छोटी छोटी तिकडून
मला दे ना थोडे. मी बरोबर लाव दे ना. तू आडव्याने लावलं का?
तर इथे चालू आहे हळदीची तयारी. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तर इथे हळद भिजवण्याचं काम चालू आहे. आज मिरवणूक देखील आहे आणि सकाळीच तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल की सकाळी हळद फोडण्याचा कार्यक्रम सुरू झाला होता. सकाळी हळद फोडली सगळ्यांनी मिळून, त्यानंतर हळद दळली आणि मग तीच हळद आता इथे घेतली आम्ही भिजवण्यासाठी. त्या जी सकाळी हळद जी दळली होती त्यापैकी थोडीशी हळद घेतली आणि काही रेडीमेड मम्मीने बाजारातून आणलेली होती हळदी कुंकवाच्या बाजारामध्येच हळद, तर ती देखील घेतलेली आहे. तर इथे आम्ही सगळेजण बसलो आहे हळद भिजवण्यासाठी. तर इथे आहे माझी आते बहीण श्वेता आणि तिकडे माझी वहिनी आहे, मोठी वहिनी, तिच्या मम्मी आहेत त्या, त्या संगमनेरला राहतात आणि त्या तिकडनं आलेल्या आहेत. त्या पण संध्याकाळी आल्या. अजून खूप सारे पाहुणे आले, माझी मावस बहीण, त्यानंतर अजून खूप सारे पाहुणे, मामा मामी, बाकीचे पण खूप सारे पाहुणे आलेत. तर इथे श्वेता डेकोरेशन करते, तर ती खूपच छान डेकोरेशन करते. मेहंदीचा जो तुम्ही ब्लॉग बघितला त्यामध्ये सुद्धा तिने जे डेकोरेशन केलं होतं ते तुम्ही बघितलं, खूपच छान होतं आणि तिला स्वतःला खूप आवडतं. तिच्या मिस्टरांचा म्हणजे माझ्या दाजींचासुद्धा डेकोरेटर्सचा त्यांचा बिझनेस देखील आहे. ते मंडप वगैरे याची ऑर्डर घेतात, त्यानंतर डेकोरेशन करतात लग्नाचे, फंक्शनचे. तर त्यामुळे ती इथे बसली आहे डेकोरेशनसाठी. तिला मी म्हटलं तूच कर तुझ्या हाताने आणि मी तिला फक्त हेल्प करते, तिला काय काय हवं आहे त्याची, आणि ती जसं सांगेल तसं मी पण तिला करू लागते. तरी ते तिने सगळं हे जे साहित्य आहे तिने स्वतः जाऊन घेऊन आली आहे बाहेरून, झाडाची पाने, त्यानंतर फुलं वगैरे सगळे. आणि आमचं गाव हे खेडेगाव आहे आणि ऐनवेळी काही कुठे फुले भेटणार नाही. वडांगी हे जे मोठं गाव आहे जिथे माझं शिक्षण झालं, तुम्हाला मी दाखवली माझी शाळा वगैरे, तर तिथे बाजार आठवडी बाजार हा तिथेच भरतो. पण ऐनवेळी फुलं तिकडे देखील भेटत नाही. आमच्याकडे तालुक्याला म्हणजे सिन्नरला फुलं वगैरे जर आणायचं असेल तर सगळं तिकडंच आणायला लागतं. पण मग आता ते पण पॉसिबल नव्हतं, कारण की सगळेजण गडबडीत होते. त्यामुळे जेवढे झाडाचे फुलं भेटतील तेवढे तिने आणले आणि त्यातच तिने असं सुंदर असं डेकोरेशन करण्याचं काम चालू आहे. इथे गुलाबाचे देखील फुलं भेटले, जास्वंद, त्यानंतर सदाफुली वगैरे असे तिने फुलं आणलेले आहेत. आणि आता तेच मी इकडे पाकळ्या करून ठेवते आणि ती जसं सांगेल तसं तिला डेकोरेशन करण्यासाठी हेल्प करते. नंतर तुम्ही पुढे जाऊन बघा, तिने खूपच छान डेकोरेशन केलं आहे. आणि इथे मागे आमची अशी गडबड चालू होती की माईक होता लावलेला, पण गाणं म्हणायला कोणी तयार नव्हतं.
माझी बाई म्हणजे आजी, माझी आजी ती 2 दिवसापासून कंटिन्यू गाणे बोलते. आणि आधीच्या व्लॉगमध्ये मी जसं तुम्हाला दाखवलं होतं वड्यांच्या व्लॉगमध्ये की ती जरा आजारी पण होती, त्यामुळे तिने सध्या तिला म्हटलं तू गाणं बोल, पण ती बोलली मी का आता बोलत नाही, माझी तब्येत पण काही जरा ठीक वाटत नाही. मग त्यामुळे आता ज्या गाणं बोलणाऱ्या बायका आहेत त्यांची आम्ही वाट बघतोय, त्या आल्यानंतर मग गाणे बोलायला सुरुवात होईल. तर आता इथे सुंदर असं डेकोरेशन ती करते, मी पण हेल्प करते. आजचा vlog हा पूर्ण मेहंदी भिजवण्याचाच आहे. आणि नेक्स्ट जो vlog येणार आहे तो आमची जी मिरवणूक निघाली तो पूर्ण मिरवणुकीचा vlog आणि त्यानंतर हळद लावण्याचा देखील vlog आहे. जर तो सुद्धा खूप मोठा झाला तर मी त्याचीसुद्धा पार्ट्स करेल. आणि जर 30 सेकंडच्या आतमध्ये झालं, 30 मिनिटच्या आतमध्ये झालं तर तो vlog मी पूर्ण टाकेल, नाहीतर मग त्याचेसुद्धा पार्ट करेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ता सध्या लग्नाचे हळदीचे खूप छान छान तयारी सुरू झाली आणि हे बघा इथे लाईटसुद्धा गेली आता. तर इथे गावाला अधूनमधून लाईटचा सुद्धा खूप प्रॉब्लेम असतो, लाईट सतत जात असते. बाहेर DJ वगैरे पण आलाय. तर अशा पद्धतीने आजचा vlog आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडतात का ते पण नक्की सांगा. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा.
पाऊस नाही येणार, ऊन पडलं. वीरा, अये वीरा बाळा, इकडे ये, इकडे ये. हा, ही आमची वीरा. सरक सरक सरक. त्या पाय.
अगं तू बंद कर ना व्हिडिओ.
का बरं ते हळदी सजवता पाहायचं.
बंद करून परत चालू कर.
कोणचं हे लाल राणी?
हा, लाल बटन दाब.
एस काढायचं का? एस काढायचं का?
साहिल है ना? मराठी टाकायचं का इंग्रजी?
आले का
हम्म.
तिला पदर पाहिजे होता.
ठीक आहे.
ती ढेपली होती बघ एक. त्या याच्यात होती बघ, खाली खाली डबा आहे बघ, डबा. तांदूळ घ्यायला का नाही?
अशी.
हा कल्याणी, काल आपण ते ठेवलं होतं बघ ना, जे मैदा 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 आणि गुळ सोबतच आहे.
लावा आता याच्यावर.
बघू काय पकडा माझ्या
धरा.
नाही माझं.
धरा. याच्यावर फक्त ॲज it is लावायचा परी.
फक्त पाकळ्या सरळ लाव.
हे बघा असं हे
परी तू नको लावू.
बाहेर बसून हवा गरम लय होऊ राहिलं.
एकच साडी
आले बघ.
ती पिन कुठे ठेवली? तो येल थोडासा असं हे कर, तेव्हा तो येल दिसल.
जात जात नाही
झोप आली. बाबा डान्स करायचा ना आता.
भूक लागली काय ना तिला? भूक लागली? हा हा ना. पुरी खाते का? पुरी खाते?
बिस्किट संपले का सगळे?
जा गोलू मामाला बोल.
मम्मी, तुला खायला देऊ का बिर्याणी?
गोलू मामाला म्हण मला खायला घेऊन दे काहीतरी दुकानातून, बिस्किट नाही तर काय चॉकलेट.
काय काय ते
चॉकलेट.
बिस्किट आहे का?
स्ट्रॉबेरी.
दादा, तिला बिस्किट काय घेऊन दे. नाही ना दुसरा.
संपला. थोडंसं साईडला टाकून द्या. माझे सर.
नको, ते नाव नाही दिसणार.
धर.
इकडं बघ.
नाही.
धर ना.
हम्म.
खालची केली.
तर अशा प्रकारे इथे आम्ही डेकोरेशन केलं होतं. साहिलचं इथे नाव काढलं आहे. माझ्या भावाचं नाव म्हणजे नवरदेवाचं नाव आहे साहिल. तर ते इथे मी आधी काढून घेतलं, त्यावर असे फ्लावर्स वगैरे लावले आणि पुढचं जे डेकोरेशन आहे ते श्वेता कंटिन्यू करते. पुढे जे तिच्या पसंतीने जे जसं डेकोरेशन तिला करायचं आहे ते ती करते. तिने खूपच सुंदर डेकोरेशन केलं होतं, तुम्ही पुढे बघालच. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये पण खूप छान तिने डेकोरेशन केलं होतं. आणि परी आणि माझी बहीण, ही माझी मावस बहीण आहे, तर या दोघीजणी मिळून मस्त तिच्याकडे बघताय की मावशी कसं डेकोरेशन करते म्हणून. आणि खूपच छान डेकोरेशन झालं होतं. सगळ्यांनी खूपच कौतुक केलं श्वेताचं आणि मला पण फार आवडलं.
पाया ग पाया बाई पाया, तुला सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया.
हे ते बघ, हे बघ.
सीतामाईसाठी ग सई बाई ग बाई, नवरा झाले राम राया बाई राया ग राया बाई राया, नवरा झाले राम राया बाई राया ग राया बाई राया. जाते ईश्वरात सई बाई ग बाई, तुला सुपारीचा खांब डाऊ, तुला सुपारीचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ. पार्वतीसाठी ग सई बाई ग बाई, नवरा झाले महादेव महादेव ग देव महादेव, नवरा झाले महादेव बाई देव ग देव बाई देव. सूर्य गेला जाकळून जाकळून गळून जाकळून बाई ग बाई, परण्या गेला सोन्या तळी सोन्या तळी ग तळी.
डेकोरेशन आता झालंय मस्त असं.
कली ग
आमच्या श्वेताने केलंय डेकोरेशन,
बाई, याच्या बाशिंगाची कळी कळी ग कळी बाई कळी.
छान केलं बरं का, मस्त केलं. हॅलो, तर आता आमच्या इकडे मस्त तयारी झाली आहे. हे बघा, आतू, मी, इकडे कल्याणी,
मीरा,
मम्मी इकडे,
मीराला घे.
मम्मीचे केस विंचरण्याचं काम चालू आहे.
अय बाई, वर खाली तीच धरले, वर नाही धरले.
आणि बघ बिरू आणि माझी नानी, सरपंच नानी बरं का या.
अजून कोणातरी अजून खूप जणांची तयारी चालू आहे, होती आहे. मेहंदी मिक्स केली आहे, तुम्हाला दाखवलं. डेकोरेशन पण चालू आहे.
मेहंदी आहे.
सॉरी, मेहंदी
एवढं कोणाला
हळद मिक्स केली, डेकोरेशन पण चालू आहे, तुम्हाला दाखवलं.
हिला घे गं राणी.
आणि ही बघा, ही माझी बहीण, आमची दीदी माझ्यासोबत.
कोणा कोणाला अगं वाकडी आली वाटतं.
आणि फक्त सातवीला आहे ना, फक्त सहावीला आहे आणि एवढी हाईट आहे आत्ताच.
वाकडी आली का नीट घाल गं.
आणि आता मस्तपैकी तयारी झाली आहे. आता पाहुण्यांची वाट बघतोय. डीजे पण आमचा रेडी आहे. बघा, तुम्हाला डीजे दाखवतो,
कोणा कोणाला द्यायची? चल वीरा धर.
दिसतोय का? इकडे डीजे पण रेडी आहे. आता सगळ्या पाहुण्यांची वाट बघतोय.
इथं बसशील मला तिथे येतं का होतं?
एकदा पाहुणे आले की मग सुरुवात होणार आहे मिरवणुकीला.
दोघं जेवून जा मग तिकडे.
हे बघा, माझी नानी आली आहे, नवरदेवाची आई कधी आली बघा. विंचरलं विंचरलं तिने. हे बघा, ताई पण आले पुण्यावरून, आज दुपारीच आले, ते घरी गेले. आणि अमरावतीवरून पप्पा आणि मम्मी पण आले, आमची गीतिका पण आली. त्यानंतर ते सगळे आता इकडे आले आणि ताई छान रेडी झालाय.
Thank you.
चला आता आपल्याला मस्त डान्स करायचा आहे, हो ना?
मज्जा करूया. तुम्ही पण या सगळे मज्जा करायला.
हो. <laughs>